हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. रात्री दहा वाजून पाच मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. उद्या पहाटे सहा वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी नऊ वाजेनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून पाच मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता आपण या पंचांगाच्या आधारे आजच्या नित्यपूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राजे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे हस्त नक्षत्रे अतिगंड योगे मानव करणे अष्टमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पात आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख मात्र अवश्य करायचा आहे, तरच आपला हा विधी संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मात्र आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिले दिनांक चार, सहा आणि आठ. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो उपनयन करण्यासाठी माघ मासामध्ये मुहूर्त असतील. विवाह करण्यासाठी मित्रांनो दिनांक चार, पाच, सहा, आठ. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार, सहा, आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त मित्रांनो आता या मासामध्ये नाही. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण केवळ शिवलिंगाचे करू शकता. ती देखील आपण आपल्या देवघरामध्ये, घरातल्या किंवा मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून करू शकता मित्रांनो. पण घरच्यासाठी नियम वेगळे आणि मंदिरासाठी नियम वेगळे आहेत, ते कृपया आपण जाणून घ्यावे मित्रांनो, तरच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, अन्यथा दोष लागण्याची शक्यता देखील राहते मित्रांनो, हे लक्षात घ्या. यासाठी मुहूर्त दिला दिनांक चार आणि मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहिताच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपणास मी सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिन विशेष कालाष्टमी आहे मित्रांनो. काळ भैरवाचे जर आपण सेवक असाल मित्रांनो, भक्ती करत असाल कंटिन्यू रेग्युलरली, तर आणि रात्री झोपण्याआधी आपण जर कालाष्टक म्हणत असाल तर आपल्याला या कालाष्टमीला त्याचे हवन करणे गरजेचे आहे. म्हणजे एकदा पठण करायचे, एकदा हवन करायचे मित्रांनो. ही कालाष्टमी झाली मित्रांनो. ही महिन्यातून एकदा येत असते मित्रांनो कृष्णाष्टमीला. आणि घरच्या घरी हवन करायचं आहे. जर सामुदायिक हवनामध्ये तुम्हाला भाग घेता येत असेल कुठेही मंदिरात म्हणा किंवा कुठेही, तर आपण घेऊ शकता, पण शक्यतो आपल्या घरी केलेले हे चांगले, कारण पठण आपण घरी करता तर हवन देखील आपण घरीच करायला हवे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहेत जुने तेच आपण कंटिन्यू करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली महत्वाची कामे होत नसतील सक्सेस, तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. संकल्प सोडून केलेली कोणतीही धार्मिक विधिवत जी कामे असतात ती संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचतात आणि त्याचे पूजेचे जे फळ असते ते आपल्याला लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.